आज सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये जो प्रकार घडला तो एका सावंतवाडीच्या टेंडरवरून, एक काही आठ कोटीचं काहीतरी ते टेंडर होतं आणि त्या टेंडरसाठी वैभव नाईक, त्यांचे सगळे साथीदार आणि काही इतर लोकही होती त्याच्यामध्ये उबाठा गटाची, ते तिकडे गेले आणि आतमध्ये राडा केला, तोडफोड केली, पोलिसांना लाठीचार्ज करावं लागलं. सावंतवाडीमध्ये जे काम होतं त्यासाठी वैभव नाईकांना त्यांच्या मर्जीतला एक ठेकेदार आणि त्यांच्या मर्जीतल्या ठेकेदाराला ते काम मिळावं यासाठी ते तिथे पोचले. आणि जेव्हा त्यांना कळलं की आपल्याला टेंडर मिळणार नाही किंवा मिळत नाहीये, त्यांनी तिकडे धुमाकूळ घालायला सुरुवात केली. त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी मारामारी सुरू केली आणि तोडफोड सुरू केली, जे बघून मग नंतर पोलिसांनी लाठीचार्ज देखील केला. एक आमदार या नात्याने आपण आता स्वतःला प्रश्न विचारणं गरजेचं आहे, एका आमदाराला हे शोभतं का? मी म्हणून माझ्या नेहमीच्या माझ्या कुठल्याही स्टेटमेंटबद्दल त्यांच्याबद्दल जेव्हा मी बोलतो त्यांना मी एवढंच माझं म्हणणं असतं, ह्यांच्यामध्ये मॅच्युरिटी, परिपक्वता कधी येणार? राजकीय परिपक्वता तर येणं शक्य नाही या जन्मात, पण व्यक्ती म्हणून परिपक्वता कधी येणार? आपण काय करताय? एका टेंडरसाठी जे आम्ही सातत्याने म्हणत होतो, त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन वैभव नाईक आणि कुटुंबाचं हे फक्त जिल्ह्यातले टेंडर आहेत, इतरांना टेंडर मिळत आहेत किंवा त्यांना मिळतील या भीतीपोटी ते आपल्याला मिळणार नाहीत म्हणून मारामारी करायची, राडा करायचा आणि समोरच्या इतर जे काही स्पर्धक असतील, इतर जे काही ठेकेदार असतील त्यांच्या मनामध्ये एक भीती तयार करायची की जर आम्हाला मिळालं नाही टेंडर तर आम्ही तुम्हालाही मिळू देणार नाही. हे वातावरण अनेक वर्षांपासून आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यात चालू आहे. आपल्याला म्हणून चांगले रस्ते मिळत नाही. हे जे ठरवणार तेच रस्ते होणार, हे ठरवणार त्यांनाच ठेके मिळणार आणि अशा या चौकटीमध्ये, कचाट्यामध्ये आपला हा जिल्हा अडकलाय अनेक वर्षांपासून. ह्यांचं उदरनिर्वाहाचं साधनच रस्ते आणि डांबर आणि या सगळ्या गोष्टी ज्या लगतच्या आहेत ह्या व्यवसायासाठी, क्रशर असतील, खडी असतील, हॉट मिक्स वगैरे वगैरे, ह्यांचं अख्खं जे काय आयुष्य आहे, ज्यांचा पुरा दिवस फक्त या ठेक्याच्या अवतीभोवती जातो. आमदारकी कशाला हवी? कारण का मग ठेके मिळतील, ठेक्यावर उदरनिर्वाह, त्याच्यावरती राजकारण आणि बदनाम करायचं इतरांना.
हे डाव आता लोकांनी ओळखलेले आहेत आणि लवकरच वैभव नाईक तुम्हाला योग्य ती जागा लोकच दाखवतील आणि तुम्हाला या जिल्ह्यामध्ये एक साधं ठेका देखील मिळणार नाही याची काळजी देखील लोक घेतील. कारण का ह्या वृत्तीची लोक जे दुसऱ्या दुसऱ्यांवर दहशतवादीचा आरोप करतात, आज स्वतः तुम्ही काय करताय, कशासाठी करताय, स्वतःचा उदरनिर्वाह तयार करण्यासाठी, स्वतःचं बँक बॅलन्स तयार करण्यासाठी, हे कुठल्याही पक्षासाठी राडा नव्हता. फक्त टेंडर नाईक कुटुंबाला मिळावं म्हणून अख्खं नाईक कुटुंब तिकडे होतं आणि अख्खा जो काय त्यांचा जो मित्रपरिवार होता त्यांना ते टेंडर मिळावं म्हणून हा सगळा आज केलेला राडा होता. हे लोकांना शंभर टक्के आता कळलेलं आहे की वैभव नाईक ना सहकाऱ्यांसाठी काय करतात, ना पक्षासाठी काय करतात, ना उद्धव ठाकरेंसाठी काय करतात. त्यांचा सगळा राजकारणाचा भाग, त्यांचा अख्खा दिवस हा फक्त ठेके आणि मला काम किती मिळणार, मला किती रुपयाचा टेंडर मिळणार ह्याच्यासाठीच वैभव नाईक आणि त्यांचं कुटुंब हे मागची दहा वर्ष सिंधुदुर्गाला लुटतायत.